सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्रीमद दासबोध दशक चौथा, समास 10वा, मुक्ती चतुष्टय याचा आपण आज थोडक्यात अभ्यास करणार आहोत. मनुष्य जन्माला आल्यानंतर परमात्म प्राप्ती करून घेणे हे आपलं आद्य कर्तव्य असलं पाहिजे. आणि परमात्म प्राप्तीकरता भक्ती अत्यावश्यक आहे. भक्ती होत नाही तोपर्यंत आपल्याला परमात्म्याची प्राप्ती होत नाही. पण ती भक्ती कशी करायची आम्हाला माहीत नव्हतं. भक्ती म्हणजे काय ते आम्हाला समजलेलं नव्हतं. कोणकोणत्या प्रकारची भक्ती असते आम्हाला अज्ञात होतं. पण समर्थांनी आपल्याला या दशकाच्या मागच्या 9 समासामध्ये 9 प्रकारच्या भक्तीचं वर्णन करून सांगितलं. एकेका समासाला एकेका भक्तीमध्ये त्यांनी रूपांतर केलं होतं. 9 प्रकारची भक्ती आपण शिकलो समर्थांकडून. श्रवण, कीर्तन, नामस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन. मग या 9 भक्तीचं वर्णन झालं 9 समासात. मग आता 10वा समास काय? त्याचं नाव आहे मुक्ती चतुष्टय. चतुष्टय म्हणजे चारचा समूह किंवा समुदाय. संख्यावाचक शब्द आहे तो. चतुष्टयचा अर्थ आहे चारचा समूह किंवा समुदाय. आणि मुक्ती म्हणजे मोक्ष. पण मुक्ती मोक्ष म्हणजे तरी काय? शब्द आपण ऐकतो पण त्याचा अर्थ काय? त्याचा अर्थ सांगितलेला आहे. मोक्षयती दुःखम अनेन इति मुक्ती. मोक्षयती दुःखम अनेन इति मुक्ती म्हणजे सर्व प्रकारच्या दुःखांपासून, बंधनांपासून, वासनांपासून आणि अज्ञानापासून सुटण्याची, मोकळे होण्याची, मुक्त होण्याची जी अवस्था आहे तिला मुक्ती म्हणतात.
मुक्ती, मोक्ष, कैवल्य, निर्वाण, अपवर्ग, अमृत, निश्रेयस हे शब्द पुष्कळसे समानार्थी आहेत. तरी पण भारतीय दर्शनशास्त्रामध्ये मुक्तीच्या कल्पना एकसारख्या नाहीत. उदाहरणार्थ, उपनिषदांमध्ये अमृतत्वाची प्राप्ती ही कल्पना वारंवार मांडली आहे. बौद्ध आचार्यांनी निर्वाण कल्पनेचा पुरस्कार केला आहे, तर सांख्य आणि योग दर्शनकारांनी कैवल्य हे मोक्षाचे स्वरूप सांगितले आहे. न्यायदर्शन मोक्षाला अपवर्ग म्हणते. वेदांतशास्त्र सांगते की अविद्येच्या किंवा अज्ञानाच्या बंधनातून सुटणे, मुक्त होणे म्हणजे मोक्ष. श्री समर्थ अद्वैत वेदांती आहेत, म्हणून त्यांना मुक्तीच्या वरील व्याख्या मान्य आहे. मुक्त अवस्था म्हणजे पूर्ण ज्ञानाची अवस्था, ज्याला पूर्ण ज्ञान झालेलं आहे स्वतःबद्दल, आत्म्याबद्दल, परमात्म्याबद्दल तो मुक्त आहे. म्हणून म्हटलं मुक्त अवस्था म्हणजे पूर्ण ज्ञानाची अवस्था. आपले स्वस्वरूप ज्ञानमय आहे, कारण तेथे अज्ञानाचा लवलेशही नाही. ज्ञान हे अविनाशी आहे, म्हणून त्याला जन्म मरण नाही. ज्ञान अनंत आहे, अनादी आहे, स्वतंत्र आहे. देश, काल, वस्तू यांनी ते आवरले जात नाही. ज्ञान स्वयंप्रकाश आहे, स्वतः सिद्ध आहे आणि स्वसंवेद्य आहे. ज्ञान परमात्म स्वरूप आहे. असे ज्ञान ज्याच्या हृदयामध्ये विसावते, अशा प्रकारचे ज्ञान ज्याच्या हृदयामध्ये विलसते, तो सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्त झाला. हे काय सांगायला पाहिजे. काही वेदांती लोक मुक्तीचे चार प्रकार मानतात. सलोकता म्हणजे भगवत भक्त जेथे राहतात, ज्या लोकांमध्ये वास्तव्य करतात, जेथे सतत भगवंताचे दर्शन होत असते, त्याला पहिल्या प्रकारची मुक्ती सलोकता मुक्ती असे म्हणतात. दुसरी मुक्ती आहे समीपता, म्हणजे पशु, पक्षी, दागिने, हार, प्रसाद वगैरे रूपाने भगवंताच्या जवळ राहण्याची संधी मिळणे, त्याच्या समीप राहणे म्हणजे दुसऱ्या प्रकारची भक्ती समीपता भक्ती.
तिसरा प्रकार आहे स्वरूपता. भगवत चिंतनाने भगवंतासारखे रूप प्राप्त होऊन, भगवत चिंतनाने भगवंतासारखे रूप प्राप्त होऊन त्याच्या पार्षदांमध्ये म्हणजे अगदी जवळच्या सेवकांमध्ये स्थान मिळणे याला स्वरूपता मुक्ती असे म्हणतात. ही तिसरी मुक्ती आहे. आणि चौथी मुक्ती सायुज्यता, म्हणजे भगवंताची उपासना करता करता अभिमान संपूर्णपणे गलित म्हणजे नष्ट होऊन भगवंताशी एकरूप होऊन जाणे, या मुक्तीचं नाव आहे सायुज्यता मुक्ती. स्वामीजींनी या चौथ्या मुक्तीलाच खरी मानलेली असून तत्वज्ञानदृष्ट्या तेच तर्कशुद्ध आहे. निरतिशय प्रेम हा भक्तीचा प्राण आहे. प्रेम वस्तूशी संपूर्णपणे एकरूप होऊन जाणे हा प्रेमाचा परमोत्कर्ष आहे. म्हणून सायुज्य मुक्तीला सर्वश्रेष्ठ मुक्ती मानतात. भक्तीमध्ये मोठे माधुर्य आहे यात शंकाच नाही, परंतु त्याला ज्ञानाची पार्श्वभूमी असल्याशिवाय या जगात भक्तीचे कार्य हवे तितके शक्य होत नाही. भक्तीला ज्ञानाची पार्श्वभूमी पाहिजे तर आपल्याकडून भक्तीचे कार्य होऊ शकते. आणि हे ओळखूनच महाराष्ट्रीय संतांनी बुद्धिप्रधान ज्ञानप्रधान भक्ती मार्गाचा प्रसार केला. या समासात श्री समर्थांनी त्यांच्या काळी प्रचलित असलेल्या विश्वरचनेची कल्पना वापरून तिच्या आधाराने भूलोक म्हणजे पृथ्वीलोक आणि स्वर्गलोक यांचे वर्णन करून पहिल्या तीन मुक्तींचे स्वरूप स्पष्ट केले आहे. समर्थ म्हणतात की मुळात ब्रह्म हे अव्यक्त व निराकार आहे. त्याच्या ठिकाणी बहुश्याम म्हणजे मी बहु पुष्कळ व्हावे अशी स्फूर्ती निर्माण झाली आणि हाच अहंकार होय. यातूनच पुढे पंचमहाभूतांची निर्मिती झाली. तो अहंकार शक्तिरूप वायुरूप असतो. त्यातून तेज प्रगटते. त्या तेजाच्या आधाराने आप म्हणजे जलतत्व प्रगटते आणि ते समुद्राच्या रूपाने सर्वत्र भरून वाहते. त्या पाण्याचा आधार घेऊन शेषाने आपल्या मस्तकावर ही पृथ्वी उचलून धरली आहे आणि पृथ्वीचा विस्तार 56 कोटी योजने इतका आहे.
या पृथ्वीभोवती 7 सागरांचा वेढा आहे. मध्यभागी महाथोर मोठा प्रचंड असा मेरू पर्वत आहे. आपण नाव ऐकलेलं आहे, परंतु त्याच्याबद्दल एवढंच माहिती आहे, मेरू पर्वत एवढंच नाव ऐकलेलं आहे, पण त्याविषयी अत्यंत विशिष्ट माहिती, वैशिष्ट्यपूर्ण माहिती आपल्याला समर्थ देणार आहेत. आणि स्वर्गलोक कुठे आहे, वैकुंठलोक कुठे आहे, कैलास कुठे आहे याची देखील आपल्याला माहिती मिळणार आहे. तर मेरू पर्वत या सातही समुद्रांच्या मध्यभागी आहे. 8 दिशापालकांचा समूह, अष्टदिक्पाल यांचा समूह हे सगळे अंतर वेढून रक्षण करतो. मेरू पर्वत हे रक्षण कोण करतात? अष्टपालक जे आहेत, अष्टदिशापालक. तो महामेरू सोन्याचा असून पृथ्वीला तोच आधार देतो. त्याची रुंदी 84,000 योजने इतकी आहे. त्याची उंची मोजता येणे तर शक्यच नाही. तो या भूमीत 16,000 योजने आत गेला आहे. त्याच्या रक्षणासाठी लोकालोक पर्वताचा वेढा आहे. त्याच्या अलीकडे, मेरू पर्वताच्या अलीकडे हिमालय पर्वत आहे. तेथे सर्व पांडव गळून पडले, फक्त धर्मराज आणि यमराज दोघेच पुढे गेले. हिमालयातून जायला वाट नाही, मार्ग नाही, कारण वाटेमध्ये महाप्रचंड सर्प पसरलेले आहेत. बर्फाच्या थंडपणामुळे, थंडीमुळे आराम भोगणारे ते सर्प हे पर्वतासारखे दिसतात. त्याच्याही अलीकडच्या बाजूला, हिमालयाच्या अलीकडच्या बाजूला बद्रिकाश्रम आणि बद्री नारायण आहे. येथे महान तपस्वी लोक निर्वाणकाळी देहत्याग करण्यासाठी जातात. त्याच्याही अलीकडे बद्री केदार आहे. लक्षात आहे आपल्या, बद्रिकाश्रम, बद्री नारायण, बद्री केदार हे वेगळे आहेत. लहान थोर आबालवृद्ध बद्री केदाराच्या दर्शनासाठी जातात. असा हा सगळा मेरू पर्वताचा विस्तार आहे. त्या मेरू पर्वताच्या पठारावर किंवा सपाटीवर वाकड्या तिकड्या दिशांना 3 पर्वत शिखरे आहेत. त्या पर्वत शिखरावर श्री ब्रह्मा, श्री विष्णू आणि श्री महादेव आपल्या परिवारासह राहतात.
ज्या पर्वत शिखरावर ब्रह्मा राहतो ते शिखर साधे दगडाचे आहे. विष्णू राहतो ते पर्वत शिखर पाचूचे आहे. तर भगवान शिवजी राहतात ते शिखर स्फटिकाचे आहे आणि त्याला कैलास म्हणतात. विष्णूच्या शिखराचे नाव आहे वैकुंठलोक आणि ब्रह्मदेवाच्या शिखराचे नाव सत्यलोक असे आहे. त्याच्या खाली अमरावती नावाचे इंद्राचे स्थान आहे. त्या ठिकाणी गण, गंधर्व, लोकपाल सगळे 33 कोटी देव राहतात. सप्तस्वर्ग आणि सप्त पाताळ असे एकूण 14 लोक त्या मेरू पर्वताला वेढून आहेत. तेथे कामधेनूंचे मोठे कळप आहेत. कल्पवृक्षांची असंख्य वने आहेत. वर्णन चाललेलं आहे स्वर्गाचं. त्या ठिकाणी ठाई ठाई अमृताची उचंबळणारी सरोवरे आहेत. तेथे अगणित चिंतामणी रत्ने आहेत. हिऱ्यांच्या आणि परिसाच्या खाणी आहेत व तेथील जमीन सोन्याची असल्याने सारखी लखलख करीत असते. तेथे नवरत्नांच्या पाषाणशिळासुद्धा आहेत. त्यांचे परम रमणीय तेज आजूबाजूला सर्वत्र फाकते आहे. सदा सर्व काळ निरंतर तेथे हर्ष व आनंद भरलेला असतो. त्या ठिकाणी भोजन साधेसुधे नसते, तर अमृताचे भोजन असते. दिव्य गंधांची दिव्य सुवासिक फुले तेथे असतात. गंधर्व आणि अष्टनायिका यांचे गायन तर तेथे नित्य चालूच असते. तेथे कोणाचेही तारुण्य कधीच ओसरत नाही, कमी होत नाही. कोणाला कधीच कोणतीही व्याधी पीडा होत नाही. कोणालाही म्हातारपण आणि मरणही येत नाही. तेथे एकापेक्षा एक सुंदर लोक असतात, एकापेक्षा एक चतुर असतात. तसेच ज्यांच्या धैर्याला, शौर्याला व औदार्याला, औदार्याला म्हणजे उदारतेला काही सीमा नाही असे लोक असतात. तेथील देह दिव्य आणि ज्योतिरूप म्हणजे प्रकाशमय असतात. विजेप्रमाणे लखलखीत त्यांचे रूप असते आणि त्यांचे यश, कीर्ती व प्रताप यांना काही मर्यादाच नसते. तो स्वर्गलोक अशा प्रकारचा आहे. सगळ्या देवांचे ते निवासस्थान आहे. त्या ठिकाणचे महात्म्य थोरवी वर्णन करावी तेवढी कमीच आहे.
यानंतर आता स्वामीजी चारही मुक्तींचे विश्लेषण करत आहेत. या मृत्यूलोकात असताना ज्या देवाची उपासना मनुष्य करतो तो मृत्यूनंतर त्या देवाच्या लोकात जाऊन राहतो, त्याला सलोकता मुक्ती म्हणतात. देवलोकात जाऊन तेथे राहण्याचे भाग्य प्राप्त होणे यास सलोकता म्हणतात. आणि देवाच्या अत्यंत जवळ राहायला मिळणे याला समीपता मुक्ती म्हणतात. ही दुसऱ्या प्रकारची मुक्ती आहे. आणि देवाचे स्वरूपच आपल्याला प्राप्त होणे म्हणजेच स्वरूपता ही तिसरी मुक्ती आहे. उपासना करणाऱ्या जीवाला देवाचे स्वरूप जरी प्राप्त झाले तरी एका गोष्टीची त्याच्याजवळ उणीव असते, ती म्हणजे त्याला श्रीवत्स, कौस्तुभमणी व लक्ष्मी या तीन गोष्टींची प्राप्ती होत नाही. अशी ही स्वरूपता मुक्ती आहे. जरी जीवाला देवाचं स्वरूप प्राप्त झालं तरी पण त्याला या दोन तीन गोष्टी मिळत नाही. अशा प्रकारच्या या तीन मुक्ती जो अत्यंत पुण्यवान आहे त्याला प्राप्त होतात, हे खरे आहे. त्यांचे वास्तव्य स्वर्गलोकात असते हे सुद्धा निःसंशय खरे आहे. परंतु जोपर्यंत त्यांचा पुण्यसंचय, पुण्याचा साठा असतो तोपर्यंत त्यांना स्वर्गात राहून तेथील सुखे भोगता येतात. पण पुण्याई संपली की मग तेथील देव जीवाला खाली मृत्यूलोकात ढकलून देतात आणि ते देव मात्र स्वतः तेथेच कायम वास्तव्य करतात. ज्याप्रमाणे आपण आपले पैसे बँकेत ठेवतो, ते जोपर्यंत आहेत आपल्या खात्यावर जमा तोपर्यंत आपल्याला ते काढता येतात. एकदा का त्या खात्यातले पैसे संपले की मग आपल्याला, जसं आपण आता ऐकलं, देव त्या जीवाला खाली ढकलून देतात, तसं आपलं खातं बंद करून आपल्याला तिथून बाहेर पडावं लागतं. ही जी गोष्ट आहे, पुण्याचा साठा आहे तोपर्यंत जीवाला स्वर्गात स्थान आहे. एकदा पुण्यसंचय संपला की मग त्याला खाली मृत्यूलोकात परत यावं लागतं आणि पुन्हा जन्ममरणाच्या चक्रात फिरावं लागतं. याचं अत्यंत सुंदर वर्णन भगवान श्रीकृष्णांनी गीतेच्या 9व्या अध्यायातील 20व्या आणि 21व्या श्लोकातून केले आहे. भगवान म्हणतात, हे अर्जुना, त्रैविद्या मां सोमपापूतपापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेंद्रलोकम अश्नन्ति दिव्यान दिवि देव भोगान ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति. एवं त्रयी धर्ममनुप्रपन्ना गतागतं काम कामा लभन्ते. आणि म्हणूनच श्री समर्थ सांगतात, या तिन्ही मुक्ती सलोकता, स्वरूपता आणि समीपता या तिन्ही मुक्ती नाशिवंत आहेत, अशाश्वत आहेत, परंतु सायुज्य मुक्ती मात्र शाश्वत, अविनाशी आणि कायम टिकणारी आहे. या मुक्तींचा भावार्थ असा की सलोकतेच्या अवस्थेमध्ये जीव भगवंताच्या स्मरणात आणि वातावरणात राहतो. समीपतेच्या अवस्थेमध्ये जीव भगवंताच्या सान्निध्यात व सहवासात राहतो. स्वरूपतेच्या अवस्थेमध्ये तो अंतर्बाह्य आत बाहेर भगवंताच्या प्रेमाने भरून जातो. भगवंतावरील प्रेमाच्या या तीन चढत्या अवस्था आहेत, परंतु त्याच्या पलीकडे जाऊनच जीवाला परमात्मा स्वरूपात विलीन व्हावे लागते. कल्पांताच्या वेळी या ब्रह्मांडाचा नाश होतो खरा, पर्वतासकट पृथ्वी जळून जाते, त्यावेळी सगळे देव नाहीसे होतात. मग त्या संहारामध्ये या पहिल्या तीन मुक्ती तरी कशावरे टिकणार? असे असले तरी निर्गुण परमात्म स्वरूप जसे आहे तसेच निश्चल राहते. त्या निर्गुणाची भक्तीसुद्धा तशी निश्चल राहते, तिचा नाश होत नाही. म्हणून सायुज्य मुक्ती तेवढी शाश्वत अविनाशी आहे हे आपण सर्वांनी जाणून घ्यावे. निर्गुण परमात्मा स्वरूपाच्या ठिकाणी अनन्यपणे विलीन झाले की सायुज्य मुक्ती मिळते. स्वस्वरूपात विलीन होणे हीच निर्गुण भक्ती आणि हीच सायुज्य मुक्ती आहे. सगुण नाशवंत आहे. मग तो भगवंताचा जरी अवतार असला तरी देखील सगुण म्हटल्यानंतर त्याला नाश आहे आणि म्हणून सगुण भक्तीसुद्धा नाशवान आहे. निर्गुण शाश्वत आहे, म्हणून निर्गुण भक्ती कायम टिकते. परंतु हे सर्व सद्गुरूंकडूनच आपल्याला स्पष्टपणे समजते. सद्गुरूंच्या मुखातून आपल्याला हे कळते, त्यांच्याशिवाय आपल्याला ही गोष्ट कळत नाही. मूळ परमात्मा स्वरूपाला नाम म्हणजे नाव आणि रूपही नाही, कारण ते कसं आहे, निर्गुण आहे. त्यामुळे त्याला गुण नाही, आकार नाही, नाव नाही, रूप नाही. ज्यावेळी भक्त आपल्या उपास्य देवतेला भजतो त्यावेळी त्याच्या पुढे असणारे देवतेचे नाम रूप त्याच्या कल्पनेतून जे निर्माण झाले तेच असते. सगुण भक्ती आपण करतो, निर्गुण भक्ती अशक्य आहे. पहिली सगुण भक्ती, पहिली मूर्तीची पूजा आहे, नंतर मग आपल्याला मूर्ताकडून अमूर्ताकडे जायचं आहे, सगुणाकडून निर्गुणाकडे जायचं आहे. तर सगुण भक्ती केल्याशिवाय आपल्याला निर्गुण भक्ती कळणार नाही. जरी सगुण भक्ती नाशवंत आहे तरी पण आपल्याला तिकडे जाण्याकरता तीच महत्त्वाची आहे, तिच्याच आधारे आपल्याला जायचं आहे. मानवता मागे टाकून अनंतात नाहीसे झाल्याशिवाय परमात्मा स्वरूपाचा साक्षात्कार होत नाही. म्हणून श्री समर्थांनी सगुण भक्ती व निर्गुण भक्ती असा भेद करून निर्गुण भक्तीला परमोच्च स्थान दिले आहे. सगुण भक्ती तर आवश्यक आहे, पण त्याच्यात अडकून न पडता भगवंताचं जे मूळ रूप आहे निर्गुण निराकार, नाव नाही रूप नाही. एका अभंगात म्हटलेलं आहे तुलसीदासांनी, निराकार निर्गुण तू ही रघुराया. त्याला कसा आहे, रंग नाही, रूप नाही, छाया म्हणजे कुठली सावली नाही, कसलाच आकारही नाही. अशा या निर्गुणामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे सगुण भक्तीच्याद्वारे. आणि म्हणून समर्थांनी निर्गुण भक्तीला परमोच्च स्थान दिले आहे. निर्गुण भक्तीच्या पायरीला पोचलेला भक्त सगुण भक्तीचा उच्छेद कधीच करत नाही. फक्त सगुणाच्या प्रेमाचा रस घेताना त्याच्या मनात भ्रम नसतो किंवा त्याला सगुणाची इतकी सवय झाली असते की भक्त सम्राट जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज म्हणतात, अद्वैती तो नाही समाधान माझे, अद्वैती तो नाही समाधान माझे, गोडहे चरण तुझी सेवा, गोडहे चरण तुझी सेवा. अद्वैत म्हणजे एक, द्वैत म्हणजे दोन. का म्हणतात महाराज अद्वैती तो नाही समाधान माझे? एकामध्ये माझं समाधान नाही.
मग गोडे चरण सुई तुझी सेवा, तुझी सेवा करण्यामध्ये मला गोडी वाटते. आणि सेवा करायची म्हटल्यानंतर दोन पाहिजेत, द्वैत पाहिजे. जरी अद्वैतवादी आपले संत असले तरी पण त्यांनी भक्ती करताना द्वैतातून केलेली आहे. पूजा कोणाची करायची? भगवंत समोर आहे तर आपली पूजा होईल. जर आपण एकटेच असलो तर कोण कोणाची पूजा करणार? अद्वैत तो नाही समाधान माझे, गोढे चरण तुझी असो. भक्तीचे रहस्य गळी उतरण्यासाठी, आपल्याला पटण्यासाठी, आपल्या जीवनात उतरण्यासाठी श्री सद्गुरूंचा सहवास आणि त्यांची कृपा अत्यावश्यकच आहे. हे सर्व आपल्याला त्यांच्या सहवासात गेल्यानंतर, त्यांच्या मुखातून आपण ऐकल्यानंतर मग आपल्याला ह्या सर्व गोष्टी पटणार आहेत. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील चौथ्या दशकातील मुक्ती चतुष्टय नावाचा 10वा आणि अंतिम समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करू.